हटकी ग. माश्या चावालत्या होय लई. हट. तर नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सकाळचं काम झालं बरं का. आता गुराच्या धारा काढल्या, संपूर्ण काम झालं आणि आता वैरण सुद्धा ह्यांना टाकलेले आहे बरं का. अं, कडबा कुटीच्या साह्यानं मस्त कडबा आणि घास गवत कुटी केलेला आहे आणि मिक्स करून त्यांना आपण अं, एकदम चांगला पौष्टिक आहार देण्याचा प्रयत्न करतोय बरं का. आणि अजून आपली पलीकडली दोन बैल राहिली ती बरं का, त्यांना वैरण टाकायची. तर त्यांना सुद्धा मी लवकरच वैरण टाकून घेतो बरं का. आणि मस्त राव आपली जनावर आहे ती बरं का. आणि त्यांचं संगोपन आपण व्यवस्थितरित्या करत असतो. आपल्याकडं गाय हाय, म्हैस हाय, बैल हाय, ती शिळे हाय, परत कोटीवर मांजरा हाय ती, कुत्रे हाय ती. आणि आपल्याकडं नाही म्हणलं तर फक्त कोंबड्या नाही त्या बरं का. आणि कोंबड्या पण मी आता लवकरच आपल्या कोट्यावरती करणार आहे राव. मस्त कोंबड्याची अंडे आपल्याला मस्त वरण भाजी करून खाता येईल बरं का अंड्यापासून. त्याच्यामुळे मी गावरान कोंबड्या सुद्धा आता कोट्यावरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मस्त आपल्या कोटीच्या आवारात कोंबड्या फिरतील बरं का इकडं तिकडं. आणि दोन बदकं पण आपण आणणार आहे बरं का, कारण बदकं पण राव मस्त कोटेवर संरक्षण करतात बरं का. बदकं राव लयच भारी असते ती. विंचू, इंगळ्या, बारकी किरडी निघाली तर त्यांना मारण्याचा प्रयत्न करतात बरं का बदकं. त्याच्यामुळं कोटेवर मी बदकं पाळून टाकणार आहे. लवकरच मी बदकं सुद्धा घेऊन येणार आहे बरं का. तर चला मित्रांनो, मी लवकरच त्या दोन बैलाला राहिलेल्या वैरण घेऊन येतो बरं का. हो.